बघा कशी वाट बघते माझी. अगदी एखादं लेकरू कसं आईचं वाट बघतात, कुठं गावाला गेली मला काहीतरी खायला आण, असंच आहे बघायचं. मग अशी खायला टाकून गेलते तरी. जीव लावण्या जनावराला आपण जीव लावला ना ते आपली ओळख धरतात. आणि गाईची सेवा ही अवश्य करावी. गाईची सेवा केल्याने आईची सेवा केल्याचं पुण्य घडतं. आणि ही पण गायच आहे, पण हिला आम्हाला द्यायची कोणाला तरी, पण आता कोणीच मागा ना. बघू आता एखाद्या पांजरपोळमध्ये नेऊन सोडू, कारण आपल्याकडे एकच बस झाली, आपल्याला जास्त नको. आणि चला आता त्यांचं शेण घेऊन जाते मी. गौऱ्या थापायला सुरुवात केली.